वडकी मैदानामध्ये बकासूर प्रेमी आता मला परत भेटलेत पुरंदर केसरी मैदानामध्ये. गटाची शर्यत पाहिली का बकासूरची?
हा, पाहिली.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली. आणि आज थोड्या वेळाने आता सेमीला पळायला जाईल.
हा हा सेमीला जाईल.
तुमच्या मागे हे प्रेक्षक आणि हे इकडं मैदान चालू आहे. तर ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस बकासूर कुठं बांधला आहे हे बघायसाठी मी थांबलो होतो, तर हे मला भेटले होते.
हां,
कुठं बांधला आहे बकासूर?
तिकडं तिकडं बांधलेत वर डोंगरा साईडला बांधलेत, लिंबा झाडापास बांधले.
तिकडं लिंबाच्या झाडापाशी. आणि तुम्ही शर्यत दरवेळेस पाहत असता का?
हा, तर जिथं बकासूर तिथं आम्ही आजार असतो. जिथं बकासूर असणार तिथं आजार असणार आम्ही.
हा, इथं बकासूर असता तिथं
लय कट्टर प्रेम आहे आम्ही,
बकासूर प्रेमी आहे तुम्ही सगळे.
लय जीव आहे त्याच्यावर आमचा.
आता बकासूरला सेमीसाठी काय शुभेच्छा द्याल मग?
खूप खूप शुभेच्छा आमच्या मनापासून, भरभरून आमच्या मनापासून शुभेच्छा देणार.
शुभेच्छा देतो.